नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंके. बंधूनो, या महाराष्ट्रामध्ये आपण मराठा क्रांती मोर्चा याचं प्रदर्शन अखंड महाराष्ट्राने पाहिलं. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून ह्या आंदोलनाची दखल किंवा कुतूहल अखंड भारत देश नव्हे तर जगाने घेतला. आणि या आंदोलनाची एक वेगळी आयडिओलॉजी की आंदोलन मधीमधी जरी भरकटलं असलं, मधीमधी त्याला जातीचा वास येत असला, मधीमधी त्याला राजकीय वास जरी येत होता, तरी काही गोष्टी एवढे महत्त्वाचे आहेत की त्या आंदोलनातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेस जी बाबासाहेबांची चळवळ होती त्या चळवळीची आठवण करून देणारं हे आंदोलन झालं. तुम्ही म्हणाल कसं? तर या मुंबईमध्ये लाखो मराठा बंधू भगिनी ह्या आंदोलनामध्ये महाराष्ट्र शासनाकडून आपली मागणीची पूर्तता करण्यासाठी आलेले असता त्यांच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या ठळक ह्या पाहायला मिळाल्या, ह्या वाखलण्याजोगे आहेत. बंधनो, 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठी क्रांती या महाड चवदार तळ्याची केली. महाड चवदार तळ्यामध्ये तेव्हा लाखो लोक उतरले. बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली तिथे महाडचं चवदार तळं खुल्लं करण्यात आलं. त्या महाड मुकामी मनुस्मृती जी आहे त्याचं दहनही बाबासाहेबांनी केलं. आणि ते आंदोलन एवढं यशस्वी झालं की जगामध्ये त्या आंदोलनाची नोंद आहे. ती अशी की जेव्हा आंदोलनामध्ये बरेचसे जे संग्रामी लोक उतरले होते, बाबासाहेबांचे अनुयायी, आमचे बापदादा, त्या लाखो लोकांना पुणे, मुंबई, नाशिक, कोकणातील उर्वरित जिल्हे आणि मुंबईमधून प्रामुख्याने जसं जसं लोकांना जमत होतं तसं तसं रसद लोक पाठवत होते. सर्वसामान्य माणूसही आपल्या घरचा पिठाचा डबा काढून 2 ते 3 किलोच्या भाकऱ्या भाजून त्या महाडमध्ये पाठवले होते. आणि काही तर लोकांनी तिथे धनधान्य आपल्या समाजाच्या गरीब लोकांनी नेलं. तिथे शेकडो ज्या महिला आपल्या होत्या कार्यकर्त्या बाबासाहेबांच्या वेळी, त्या तिथे खुल्या रस्त्यावरती भाकऱ्या भाजत होत्या. का? तर हे आंदोलनाचा संग्राम हा कायम चालावा. तिथे लढणारा जो का आपला जो अनुयायी होता बाबासाहेबांचा, तो भुकेपोटी किंवा कुठे कमी पडतात, त्याची शारीरिक क्षमता कमी पडता कामा नये, ह्या तेव्हाच्या महिला आणि गरीब आणि तेव्हाचे जे आपले गरीब महापालिकेत काम करणारे, कुठेतरी मिलमध्ये सर्वसामान्य मजूर म्हणून काम करणारे, असे लोक जे मदत म्हणून त्या आंदोलनाला पाठवत होते. कोण 5 रुपये, कोण 2 रुपये, कोण पीठ पाठवत होते, कोण केळे पाठवत होते. आणि त्या बाबासाहेबांच्या आंदोलनाची 1927 सालाची आठवण ह्या मनोज जरांगेंच्या मराठा क्रांती मोर्चाने करून दिली. हे फॉर्म्युला बाबासाहेबांचं. आज जर आंबेडकर चळवळीचा कुठे मोर्चा असेल, कुठे आंदोलन असेल, आपल्या समाजाच्या भगिनी भाकऱ्या तर सोडाच, किंवा आपल्या समाजाचे जे धनदांडगे, एखादा आलेला कार्यकर्ता एखाद्या टेम्पोसाठी, लॉरीसाठी किंवा बॅनरसाठी एखादे 100-200 रुपये मागले तर ते सोडाच, परंतु त्या मोर्चालाही जायचं नाही किंवा जाणाऱ्यांना हिणवायचं, ही भूमिका बाबासाहेबांच्या. फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊन मोठमोठ्या गप्पांनी मोठमोठ्या चर्चा करणारे लोक आहेत. तर खरंच या मोर्चाचा एक आदर्श आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की या मोर्चामध्ये लाखो लोक आले होते आणि त्या लाखो लोकातून तुकड्या तुकड्याचं नेतृत्व करणारा हा पहिल्या दुसऱ्या फळीचा जो कार्यकर्ता होता, त्याने जर एखादी सूचना केली, ए बाबा इथे थांबा, तर येणारी जनता तो ग्रुप त्याचं ऐकत होता. तेव्हा ह्या काही शिस्तबद्ध किंवा काही जे आपलं कॉन्ट्रीब्युशन, जे योगदान आहे, हे सगळं पाहिल्यानंतर खरंच बाबासाहेबांची आठवण यायला लागली की बाबासाहेबांच्या वेळी हा आंबेडकरी समाजातला जो गरीब माणूस होता, गरीब महिला होत्या, ह्या प्रत्यक्षात तनमन धनाने उतरायच्याच, परंतु आपलं कॉन्ट्रीब्युशन, जर आपलं योगदान एवढं द्यायचं, आज ती भूमिका ह्या आंबेडकरी समाजामध्ये राहिली आहे का?
SCमधल्या दलितांनी किंवा प्रामुख्याने बौद्धाने, जे बाबासाहेबांचे रक्ताचे वारसदार आहेत, जे बाबासाहेबांचे विचाराचे वारसदार आहेत, जे बाबासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार म्हणून जे बौद्ध समाज हा महाराष्ट्रातला स्वतःला समजतो, त्याने उघड्या डोळ्याने पाहिले ना, कुणी भाकऱ्या पाठवल्या, एक एक दोन दोन लॉऱ्या भाकऱ्या. तुम्ही एक इमेजिंग करा की एक लॉऱ्या भाकऱ्या भाजायला जवळजवळ 500 महिलांचा थवा लागतो. आहे का आपल्या महिलांची हिंमत? भाजू शकतात का? ते पाठवू शकतात का? तर हा आदर्श जरांगेच्या नेतृत्वाखालच्या मराठा आंदोलनाचा बौद्धांनी खरंच घ्यावा. आणि हे जर आंदोलन घेतलं, या आंदोलनाचं खरंच चांगलं जे काही चांगले गोष्टी जर घेतले तर आंबेडकरी चळवळीमध्ये तुम्ही टिकाल, या देशाच्या राजकारणामध्ये तुम्ही टिकाल, देशाच्या अर्थकारणामध्ये तुम्ही टिकाल. नाहीतर फुकटच्या चर्चानी फुकटच्या भाषणं ही समाजाने थांबवावी. काय अर्थ नाही. बाबासाहेब आंबेडकरांची जी भूमिका होती त्या बाबासाहेबांच्या भूमिकेला आज लोक इकडून नाही पण असे वेगवेगळ्या मार्गाने बाबासाहेब आंबेडकरांचे मार्ग अवलंबून स्वतःचं आंदोलन, स्वतःचा समाज, स्वतःचा पक्ष हे मोठे करत चाललेले आहेत. आणि हा बोध किमान OBC तर घेणारच नाही, OBC घेणारच नाही. कारण OBC हे बाबासाहेब आंबेडकरांचे तेव्हाही झाले नाही आणि आताही नाही आणि ह्या पुढेही होणार नाही. मी हे छातीठोकपणे सांगतो, त्या कारण असं आहे की सध्या OBCतला प्रत्येक माणूस हा मराठा समाजाच्या विरोधात बोलतोय, मराठा आंदोलनाच्या विरोधात बोलतोय. पण हे वादळ थांबल्यानंतर त्याच मराठी उमेदवारांना, त्याच मराठा आणि मराठ्यांचं नेतृत्व करणाऱ्या पक्षाच्या मागे हे कुत्र्यासारखे मागून फिरणारे आहेत. कुत्रा तरी थोडासा हुंगतो, बघतो की हा माणूस थोडासा आहे का प्रामाणिक आहे, पण हे हुंगण्याचं नाही, डायरेक्ट कुत्र्यासारखं मागून जाण्याची जी परिस्थिती या OBCंची आहे हे सुधारणारे नाहीत. आजही त्यांना ह्या मराठ्यांनीच आणि या ब्राह्मणाने ज्या ज्या गोष्टी ज्या यांच्या डोक्यावर लादलेल्या आहेत ते डोक्यावरून डोक्यातून उतरवायची त्यांची मानसिकता नाही. फक्त रिझर्वेशन पुरते बाबासाहेबांनी बाबासाहेबाचं संविधान पाहिजे, बाकी बाबासाहेब आंबेडकरांच्या कुठल्याच गोष्टीशी या ओबीसीला लेणं देणं नाही. मी एक सांगतो, बाबासाहेबांनी सर्वात जास्त शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय आरक्षण हे ओबीसीसाठी केलं. आज स्वातंत्र्याची 75 वर्षे या ओबीसी समाज खातोय बाबासाहेबांचा आहे, पण 75 वर्षात खाऊन हा एकदम मगरमस्त झाला, पण बाबासाहेबांची कुठल्या चळवळीत किंवा बाबासाहेबांच्या साध्या जयंतीत उभं राहण्याची यांची मानसिकता नाही. आणि ज्या बाबासाहेबांनी ह्यांना पोट भरून भरून पोट फाटेपर्यंत दिलं ते त्यांनाच का दिलं? म्हणून मराठा समाज बाबासाहेबांपासून लांब आहे. तेव्हा बंधूंनो, आता ह्या ओबीसी समाजाने आणि SC STच्या लोकांनी ह्यापुढे तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी काय योगदान देऊ नका, परंतु बाबासाहेब एक महामानव होते म्हणून आमच्या पोटापाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, आमचा नोकरीचा प्रश्न सुटलेला आहे. आम्ही जे ओढजळ मात्याने आज फिरतो आहोत गाडी घोड्यातून विमानातून, हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळेच हे मानायला आज तरी तयार आहे का? हा प्रश्नचिन्ह आहे. तर या सगळ्या गोष्टीचा बोध कुणी जरी घेतला नाही तरी बाबासाहेबाचा जो समाज आहे, रक्तामासाचा समाज आहे, त्या एसीमधल्या लोकांनी घ्या. त्या एसीमधलेही काही बदमाश लोक आहेत की जे बाबासाहेबांचं सगळं खाऊन दुसऱ्याचे ढोल वाजवणारे, परंतु बाबासाहेबाचं खाऊन बाबासाहेबाचे ढोल वाजवणारे जो बौद्ध समाज आहे त्यांनी हा आदर्श घ्या. यांच्यामधलेही काही बरेचसे अतिशाने जे वेगळ्या मार्गाने वेगळ्या क्लूने जे रस्ता सोडून वेगळ्या मार्गाने जात आहेत त्यांनी हा बोध घ्यावा. एवढंच ह्या व्हिडिओच्या मागे करण्याच्या मागे आमची एक इच्छा आहे. आणि एवढं जरी केलं तरी भरपूर समाजावरती नव्हे तर स्वतःच्या कुटुंबावरती उपकार केले असं होईल. नमो बुद्धाय, जय भीम.